दुःख सारे विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. स्वप्न उरलेली या नव्या वर्षी नव्या नजरेने नव्याने पाहू. नववर्षाचे स्वागत करूया, जुन्या स्वप्नांना नव्याने फुलवूया. नव्या कल्पनांचे मनोरे रचूया, नव्या स्वप्नपूर्तीस कंबर कसूया. नवे वर्ष आहे नव्याने आलेले, नवे रंग उधळून स्वागत करूया. मनामनातून आज उजळले आनंदाचे लक्ष दिवे, समृद्धीच्या या नजरांना घेऊन आले वर्ष नवे. सुख, समृद्धी, आरोग्य, शांतता. नवीन वर्षात तुमची दिवसेंदिवस प्रगती होवो. या सर्व मनोकामना तुमच्या या नव्या वर्षात पूर्ण होवोत. माझ्या संपूर्ण यूट्यूब परिवाराला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.